नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior K G, senior K G. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदीसुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ॲक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्रभेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर तीन दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर दोन दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव नव्याण्णव एकोणचाळीस. कुणाल कामराचा शिवसेनेकडून निषेध. जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली जोडे मारो आंदोलन. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल विडंबनात्मक, वादग्रस्त गाणे म्हटल्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र पडसाद उमटले असून शिवसेनेच्या वतीने सांगलीतही जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात आंदोलन करून कामरा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास जोडे मारून निषेध करण्यात आला. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणे गायल्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण कमालीचे तापले असून महायुतीच्या नेत्यांनी कुणाल कामरा विरोधात टीकेची झोड उठवली आहे.
या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी कुणाल कामराच्या वक्तव्याचा निषेध केला. त्यांनी म्हटले की अशा तऱ्हेने विकृत भूमिकेने बोलणाऱ्या विरोधात शिवसेना कार्यरत राहिली आहे. गोरगरिबांची सेवा करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच खरे आधार ठरले आहेत. त्यांनी वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून आपल्या पदाची उंची वाढवली असताना अशा चांगल्या सक्षम नेतृत्वाच्या विरोधात बोलण्यासाठी कामरा याने सुपारी घेतली असल्याचा आरोप करत इथून पुढे अशा तऱ्हेचे वक्तव्य करणाऱ्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, त्यांना जेव्हाच्या तेव्हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा इशाराही जिल्हाप्रमुख चंडाळे यांनी दिला आहे. या आंदोलनामध्ये सहसंपर्क प्रमुख रावसाहेब घेवारे, महिला जिल्हाप्रमुख रुक्मिणी अंबिगिरे, मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग, शहर प्रमुख किरण राजपूत, शहर प्रमुख संदीप ताटे, उपशहर प्रमुख हितेश राक्षे, शिवउद्योग समूह जिल्हा प्रमुख प्रदीप बर्गे, सुनील साबळे, उपशहर प्रमुख सुखदेव काळे, वैद्यकीय जिल्हा अध्यक्ष महादेव सावंत, जितेंद्र शाह, धनाजी शेंडे, उपतालुका प्रमुख विनायक येडके आदीसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
कॉमेडीच्या नावावर कायम ट्रॅजेडी उभी करणारा हा कुणाल कामरा, खऱ्या अर्थानं त्यानं ज्या पद्धतीनं या आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत असलेले एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबद्दल ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं त्याचं उत्तर आमच्या शिवसैनिकांनी मुंबई या ठिकाणी दिलंच, परंतु शिवसैनिक सांगलीतले सुद्धा या ठिकाणी संतापलेले आहेत. खऱ्या अर्थानं अशा विकृत भूमिकेनं बोलणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात शिवसेना कायम तत्परतेनं कार्यरत राहिलेली आहे. आणि त्या अर्थी जर आपण जर या ठिकाणी पाहिलं तर आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्या विरोधात जेवढ्या विरोधकांनी बोललं गद्दार, परंतु ते खरं ठरले या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचे आधार. आणि त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्या पद्धतीनं त्यांनी काम करून या राज्यामध्ये त्यांना मिळालेल्या पदाची उंची त्यांनी वाढवून ठेवली. आणि अशा चांगल्या सक्षम नेतृत्वाच्या विरोधात वक्तव्य करताना या सुपारी बहादरानं रात्री बारा वाजता ज्या या राज्यातल्या नेत्याला ट्विट करून ही माहिती दिली, ह्याच्यावरून लक्षात येत आहे की हा सुपारी बहादर आहे, यानं सुपारी घेतलेली आहे की एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नावाविरुद्ध पुढं काहीतरी चुकीचं वक्तव्य करायचं. अशाला धडा जशाच तसा या ठिकाणी सांगलीकरांनी शिकवलेला आहे. परंतु आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की याच्या पुढं जे कोणी असं वक्तव्य करेल त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, अशी ग्वाही या सांगली जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी देतो. आणि आज आम्ही या ठिकाणी त्याचा प्रतिकात्मक पुतळा उभा करून त्याला पायानं तुडवलेलं आहे. खऱ्या अर्थानं सत्ताधारी पक्षात असल्यामुळं कायदा सुव्यवस्थेची काळजी या ठिकाणी घेत अत्यंत चाकुरीत राहून हे आंदोलन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आमच्या भावना एवढ्या तीव्र आहेत की त्या आम्ही शब्दात किंवा कुठल्या कृतीतून व्यक्त करू शकत नाही, परंतु कायद्याचं भान ठेवत या ठिकाणी आम्ही नियमोचित या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. परंतु असं जर वक्तव्य यापुढं कुठल्याही नेत्यानं, कुठल्याही सामाजिक कार्यकर्त्यानं किंवा अशा कॉमेडियन करणाऱ्या लोकांनी जर केलं तर त्याला शिवसेना जवाच्या तवा धडा शिकवेल. जय भवानी,
जय शिवाजी. कुणाल कामराचा.